नमस्कार मित्र हो, बांधकाम कामगारांचा ऑनलाईन रिन्युअल फॉर्म भरत असताना तुम्हालाही जर अशाच पद्धतीचा एरर येऊन फॉर्म सबमिट होत नसेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये आपण या प्रॉब्लेमचे सोल्युशन शंभर टक्के केलेलं आहे. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन दाबा, कारण अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपल्याला पाहिजेत असतील तर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला वेळोवेळी मिळत राहील. चला तर मित्रो, आपण जाऊया कम्प्युटर स्क्रीनवर. मित्रो, सुरुवातीला आपण गुगल क्रोममध्ये जो रिन्युअलचा फॉर्म भरत आहे त्या रिन्युअलची डिटेल्स या ठिकाणी दिसेल. त्यानंतर सर्वात शेवटी हे तीन अटॅचमेंट लावून फॉर्म सेव्ह करून घ्यायचा आहे. त्यानंतर सेंड ओ टी पी केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाईल आणि तो ओ टी पी या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट ओ टी पी करायचा आहे. ही पहिली स्टेप आहे मित्रो. या ठिकाणी आपण ओ टी पी टाकून व्हॅलिडेट ओ टी पी केल्यानंतर एरर तुम्हाला येऊ शकते. हे पहा, error while saving renewal data.
아 뭐야! 뭐야 이 개, 씨발 개새! 뭐야!
हे एरर आल्यानंतर बिलकुल काळजी करू नका, ओके दाबा. त्यानंतर क्रोमच्या तीन डॉटवर क्लिक करून सेटिंग ह्या पर्यायाला निवडा. प्रायव्हसी आणि सिक्युरिटी या पर्यायाला निवडल्यानंतर पुन्हा क्लिअर ब्राउझिंग डाटा याला क्लिक करा. क्लिअर ब्राउझिंग डाटा क्लिक केल्यानंतर बेसिक आणि ॲडव्हान्स ऑल टाईम करून घ्या. ऑल टाईम केल्यानंतर सर्वात खाली क्लिअर डाटा या पर्यायाला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर सर्व डाटा हिस्ट्री आपली क्लिअर होऊन जाईल. परत आपल्याला त्या विंडोवर यायचं आहे. त्या विंडोवर आल्यानंतर पुन्हा सेव्ह करून ओ टी पी मिळवून घ्यायचा आहे. ओ ओ टी पी मिळालेला तो ओ टी पी इथे फिलअप करून पुन्हा व्हॅलिडेट ओ टी पी करून घ्यायचा आहे. मित्र हो, आता तुमचा प्रॉब्लेम पूर्णतः सॉल्व्ह झालेला आहे. हे पहा, तुमचं सक्सेसफुली रिन्युअलचा फॉर्म सबमिट झालेला आहे. मित्र हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचे ऑनलाईन फॉर्म भरत असताना इतरही काही अडचणी असतील तर मला तसे कमेंट्स बॉक्समध्ये करा, मी त्यावरही पुन्हा दुसरा व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासमोर. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, तोपर्यंत मी थांबतो. धन्यवाद.